मराठा आणि ओबीसी दंगल घडवण्याचं षडयंत्र गोव्यात शिजलं भावांनो. ओळखायला शिका जरा नारायण कळीचा, कसा मराठ्यांना आणि ओबीसींना बकरा बनवतोय बळीचा. काय तर म्हणे, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगरांना आरक्षण देतो. बेमीच्या देठापासून ओरडून सांगत होता डेबरा पेंट्या, काय लागला हाताला घंट्या. अरे, ह्याच माणसाने सत्तेचा मलिदा खाण्यासाठी आपले आमदार पळवले होते. हे नीच कपटी माणसं सत्तेसाठी जाऊ शकतात कोणतेही थराला आणि माहिती आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक बारीक बारीक पोराला. चार स्वयंघोषित ओबीसी नेते गोव्याला घेऊन गेले. अरे, ते ओबीसी नेते कसले? त्यांचं कसं आहे, दिले भाकर तर मी करणार त्याचे चाकर, भेटले खोके तर एकदम ओके. हा कपटी माणूस एका समाजाच्या विरोधात बोलायचं आणि एका समाजाला द्यायची चॉकलेट आणि गोळी आणि भाजून घ्यायची आपली राजकीय पोळी. गोरगरिबांना लुटायचं, लुबाडायचं, त्यांच्याकडून गोळा करायचा चंदा आणि आपल्या गुजरातच्या मालकाच्या घरी नेऊन द्यायचा, हा यांचा धंदा. एकदा मराठ्यांचा इतिहास पुन्हा चाळा. मराठे भल्या भल्यांना पुरून उरले आणि किती त्यांच्यावर संकट आलं ते मागणे सरले. आम्हाला अभिमान आमच्या पूर्वजांचा की त्यांनी अटके पार झेंडे लावले. अरे, जेवढी परिस्थिती बिकट तेवढाच मराठा तिखट. आपल्या हक्कासाठी तळागाळातला मराठा एक झाला, जणू त्यांच्यामध्ये तळपत आहे लावा. आता कोणाच्या बापात दम असन तर मराठ्यांना रोखून दावा, कारण तुम्हाला आता बाप भेटलाय मराठ्यांचा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील नावाचा पठ्ठ्या. आरक्षण भेटल्याशिवाय कोणाच्या बापाला नाही सुट्ट्या. मराठे आणि ओबीसी गावखेड्यात एकच आहे. तुम्ही त्यांच्यात कितीही भांडणं लावा, तेल टाका, परत परत सगळ्यांना कळतं तुम्ही किती कपटी आहे. कोणी धोत्रावर येऊन नाही करत. उधळलेल्या गुलालाचा अपमानाचा बदला घेण्यासाठी मराठे पुन्हा मुंबईत धडक मारणार आणि मराठ्यांना अडवायला तुम्ही वाटेत किती खिळे आणि टाका काटा आणि किती बंद करा वाटा, पण सगळ्यांच्या छातीवर पाय देऊन आणि आरक्षण घेऊनच मागे फिरणार हा जातवान मराठा. भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि जास्तीत जास्त आपला व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर तुमच्या भावाच्या KOLTE PRODUCTION YouTube चॅनलमध्ये नवीन असाल तर तुमच्या भावाच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जय भवानी, जय जिजाऊ, जय शिवराय, जय जय शंभूराजे. एक मराठा कोटी कोटी मराठा. धन्यवाद.